Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त कुरुलमध्ये सहासष्ट रक्तदात्यांनी केले रक्तदान. रक्तदान शिबिरात महिलांचेही उत्कृष्ट समावेश. प्रतिनिधी नानासाहेब ननवरे, कुरुल. हिंदू हृदयसम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शहाण्णव्या जयंती दिनानिमित्त कुरुल तालुका मोहोळ येथे शिवसेना व शिवबसव प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानाने रक्तदान शिबिर रविवारी दिनांक तेवीस एक दोन हजार बावीस आयोजित करण्यात आले होते. हा रक्तदानाचा महायज्ञ शिवसेना तालुका उपप्रमुख विनोद आंबारे यांच्या मार्गदर्शनाखाली झाला. रक्तदान शिबिराचे हे अकरावे वर्ष आहे. तसेच या रक्तदान शिबिरात सहासष्ट रक्तदात्यांनी रक्तदान करून सहासष्ट रक्त पिशव्या संकलित करण्यात आल्या. यावेळी सोलापूर रक्तपेढीला आमंत्रित करण्यात आले होते. यावेळी प्रथम हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन शिवसेना तालुका प्रमुख अशोक भोसले, मेजर लिंगदेव निकम, तालुका अध्यक्ष विनोद आंबारे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अण्णासाहेब पाटील, प्रशांत पाटील, शरद गोरे, भीमाचे संचालक चंद्रसेन जाधव, कुरुल तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष छत्रपती जाधव, माजी ग्रामपंचायत सदस्य भारत जाधव, तुकाराम पाटील, गुंडोपंत पवार, संतोष आंबारे, बाबुराव पाटील, शैलेश आंबारे, शेखर गिराम, नागेश पौळ, विशाल लिघाडे, निलेश चव्हाण, धनाजी माळी, पांडुरंग माळी, अध्यक्ष अमोल माळी, लक्ष्मण भालेराव, पत्रकार महेश कुलकर्णी, राजकुमार बाळसराफ, सुभाष शिंदे, सुहास घोडके आदी मान्यवरांची उपस्थिती होती. रक्तदान यशस्वी करण्यासाठी सोलापूर ब्लड बँकेचे प्रकाश सातपुते, शिवसैनिक यांनी परिश्रम घेतले.
हिंदू सम्राट शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त गेली अकरा वर्षे झालं आम्ही रक्तदान शिबिर घेतो. आज दरवर्षी आम्ही सा साठ पण जाते, ह्यावेळेला सहासष्ट पण गेलेला आहे आणि महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.